केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नगर शहरामध्ये विविध विकास कामांसाठी मोठा निधी प्राप्त झाला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून विविध विकास योजनांची कामे सुरू आहेत. त्यामुळे आगामी पंचवार्षिक निवडणुकीत मनपात भाजपची सत्ता येणार असल्याचे माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले. गुलमोहर पार्क येथे माजी नगरसेविका संगीता खरमाळे यांच्या पाठपुराव्यातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ झाला, त्यावेळी वाकळे बोलत होते. यावेळी माजी शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे, माजी नगरसेविका संगीता खरमाळे, देवेंद्र क्षीरसागर, संतोष बडवे, आनंद पुरंदरे, तानिया वधवानी, संतोष जरे, रेणुका पुरंदरे, सुमेधा बडवे, कुमोदिनी भोसले आदी उपस्थित होते. संगीता खरमाळे यांनी खऱ्या अर्थाने या भागाच्या विकासाला गती दिली, असे यावेळी बोलताना महेंद्र गंधे म्हणाले. तर केंद्रात आणि राज्यात गेल्या 10 वर्षापासून भाजपची सत्ता असल्यामुळेच नगर शहराच्या विकासाला गती प्राप्त झाली असल्याचे यावेळी बोलताना संगीता खरमाळे यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.